बघा, बीड शहरात धुवाधार पाऊस झालाय. त्यामुळे भोसले नगर परिसर पाण्याखाली गेलाय. या ठिकाणी कमरे इतकं पाणी आहे, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. शाळा कॉलेजला सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. परिसरातील नाल्यांमधलं पाणी घरात घुसल्यानं रहिवाशांची खंत व्यक्त केली आहे. रहिवाशांनी प्रशासनाकडे तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. तर या भोसले नगर परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी.
बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री धुमाकूळ घातला पावसानं आणि याच पावसाच्या जोरामुळे संपूर्ण जे आहे ते जनजीवन विस्कळीत झाला असून बीडच्या धांडेनगर परिसरातील भोसलेनगर आणि धांडेनगर परिसरातील सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. मी त्याच सोसायट्यांमध्ये आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर गुडघ्याच्या वर जे आहे ते पाणी पहिल्या तळ घरामध्ये आलेलं आहे. संपूर्ण जनजीवन जे आहे ते विस्कळीत झाले. संपूर्ण टू व्हीलर गाड्या ज्या आहेत पार्किंग केल्या होत्या, संपूर्ण पाण्याखाली गेलेल्या आहेत.
प्रशासनातलं या ठिकाणी कोणी आलेलं नाही. सगळ्या गाड्या तुम्ही पाहता, सगळ्या पाण्यामध्ये अडकून पडलेल्या आहेत. गाडी बाहेर काढता येत नाही, बाहेर दळणवळण करता येत नाही. आणि शिवाय हे तिसरी वेळ आहे पाणी एवढं अपार्टमेंटमध्ये एवढं पाणी साचण्याचे. आणि हे काल रात्रीपासून पाणी खाली तिथं लाईटला गेल्यामुळं लाईट पण आमची 12 तासापासून बंद करण्यात आलेली आहे. खाली बोर्ड आहे, त्या बोर्डला पाणी चिटकल्यामुळं लाईट पण पूर्ण अपार्टमेंटची बंद आहे. त्याच्यामुळे
काय तुमच्या मागणी काय असणार?
प्रशासनानं या पाण्याची सोय लवकरात लवकर काहीतरी करण्यात यावी.
Saam TV साठी योगेश काशीद, धांडेनगर, भोसलेनगर, बीड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.